नक्कीच नव्या संसदेचं आज रितसर रितसर सुरुवात होते. राष्ट्रपतींचं आज भाषण होईल, त्यानंतर लोकसभा राज राज्यसभा ही फॉर शॉर्ट पिरियड म्हणजे अल्प काळासाठी सुरू राहील. फार काही महत्त्वाचं किंवा मोठं घडेल अशी अपेक्षा राज्यसभेत लोकसभेत नाही. राष्ट्रपतींच्या भाषणात सरकार, अल्पमतातलं सरकार स्वतःचीच पाठ किती थोपटून घेते आहे आणि सरकार या भाषणाच्या माध्यमातून किती थापा मारत आहे एवढंच पाहावं लागेल आणि त्यावर आम्हाला चर्चा करावी लागेल. यावेळची लोकसभा ही पूर्णपणे वेगळी आहे संसद, आणि त्याचं प्रतिबिंब राज्यसभेत सुद्धा पाहायला मिळेल. भारतीय जनता पक्षानं बहुमत गमावलेलं आहे आणि कुबड्यांवरचे प्रधानमंत्री आणि त्यांचं कॅबिनेट हे आपल्याला पाहावं लागेल. सुंब जळला तरी पीळ जळत नाही असं आपण म्हणतो, हे दाखवण्याचा प्रयत्न नक्की होईल की आम्ही तेच आहोत, पण हा पीळ उतरवण्याचं काम विरोधी पक्षनेते राहुल गांधीजी करतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. खूप वर्षांनी जनतेच्या मनातला विरोधी पक्षनेता देशाला मिळालेला आहे, ज्याने देश फिरला, पायी संपूर्ण देश एका पदयात्रेद्वारे भ्रमण करून देशाचे प्रश्न समजून घेतले, ज्याने गेल्या दहा वर्षामध्ये असंख्य घाव झेलले, अपमानाचे कडू घोट ज्याने पचवले आणि त्यातून हलाहल पचवून राहुल गांधींसारखा नेता आज नरेंद्र मोदींसमोर एक आव्हान म्हणून उभा ठाकलेला आहे आणि देशानं त्यांच्या या भूमिकेचं स्वागत केलं आहे. म्हणून ही लोकसभा आणि लोकसभेचं कामकाज नक्की कशा प्रकारे होतं आहे याकडे प्रथमच देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. दहा वर्षामध्ये फक्त सरकारचा टाळकुटेपणा पाहता आला, एकतर्फी सरकारचं भजन पाहण्यात लोकांना रस नव्हता. आता विरोधी पक्ष आणि सरकारमधला सामना पाहायला मिळेल.
तुम्ही ट्विट केलेलं आहे, कोण राहुल म्हटलं होतं आणि त्याच पंतप्रधान मोदींनी काल त्यांचा हात हातात घेत घेत लोकसभा अध्यक्षांची ओळख करून दिली.
ही लोकशाहीची सगळ्यात मोठी ताकद आहे. नरेंद्र मोदी हे लोकशाहीच्या छाताडावर पाय ठेवून गेले दहा वर्ष आपली सत्ता गाजवत होते आणि त्यांनी जनतेचा आणि विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. आताही ते प्रयत्न करतील. राहुल गांधी ठामपणे उभे राहिले. मगाशी म्हणालो, त्यांना अपमानित केलं. कोण राहुल गांधी असे त्यांनी प्रश्न विचारले, कोण शहजादा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता आम्ही देऊ. कोण शहजादा, कोण राहुल गांधी? Uddhav Thackeray नकली संतान, Uddhav Thackeray शिवसेना के नकली संतान, राहुल गांधी, शरद पवारजी बरं का डुप्लिकेट. आता हा डुप्लिकेट माल जो तुम्ही म्हणताय ना, हा किती असली आहे हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
साहेब, नरेंद्र मेहता भाजप
उपाध्यक्षपदाची अजून निवडणूक बाकी आहे. आशा आहे इंडिया आघाडी इंडिया आघाडीला की उपाध्यक्षपद इंडिया आघाडीला दिलं जाऊ शकतं?
असं आहे की लोकशाहीमध्ये शेवटपर्यंत चर्चा सुरू असते. हुकुमशाहीशी सुद्धा चर्चा होते. हिटलरशी, मुसोलिनीशी, इदी अमीनशी यांच्याशी सुद्धा त्यांचे राजकीय विरोधक चर्चा करण्याचा प्रयत्न करत होते. तरी त्यांनी जेव्हा हुकुमशाही पुढे रेटण्याचा प्रयत्न केला तेव्हा काय त्याचा शेवटी अंतिम अंत काय झाला हे आपण पाहिलेलं आहे. लोकशाहीमध्ये चर्चेला कायम वाव असतो आणि इंडिया आघाडीतले सगळे वरिष्ठ नेते हे त्या संदर्भात आशावादी आहेत. जर नरेंद्र मोदी आणि त्यांचे लोक काही धडा घेऊ इच्छित असतील कालच्या निकालानं, अल्पमत जे त्यांनी गमावलं, तर त्यांनी लोकशाहीचे संकेत पाळायला हवे.
सूर्यफूल, मका, दूध पावडर याच्यावरती आयात शुल्क कमी करून पुन्हा एकदा आयात करण्याचा निर्णय सरकारने घेतला.
भाजपचे नरेंद्र मेहता म्हणून एक
यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसेल असं सांगितलं जातं.
आम्ही संसदेमध्ये या विषयावर नक्कीच आवाज उठवू.
साहेब, नरेंद्र मेहता मीरा भाईंदरचे भाजपचे पदाधिकारी आहेत. त्यांनी काल एक पोस्ट केली की मी पदवीधर मतदारसंघ निवडणुकांसाठी मतदान करून आलो आणि त्यानंतर आता आक्षेप घेतला जातोय की ते तर आठवी पास असल्याचं त्यांनी सांगितलं होतं ॲफिडेव्हिटमध्ये आणि आता मतदान.
अशा प्रकारे भारतीय जनता पक्षानं लोकसभेच्या अनेक जागा जिंकल्या. अशा प्रकारे खोटारडेपणा, यंत्रणा ताब्यात घेणं, बोगस मतदान, ई व्ही एम घोटाळे आणि हे जे नरेंद्र मेहता पॅटर्न, बरं का, नरेंद्र मेहता पॅटर्न या पद्धतीनं या निवडणुका त्यांनी लोकसभेच्या किमान सत्तर ते ऐंशी जागा जिंकल्या असं मी वारंवार सांगतो.
लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये तुमचा स्ट्राईक रेट हा बेचाळीस टक्के आणि आमचा स्ट्राईक रेट स्ट्राईक रेट सत्तेचाळीस टक्के असल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी
आदरणीय
बघा, नरेंद्र कोण ते एकनाथ शिंदे काय म्हणतात त्याच्याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही.
केलेला आहे.
ही भरकटलेली आणि बहकलेली व्यक्तिमत्व आहेत. त्यांचं मुख्यमंत्रीपद आऊट घटकेचं आहे. ते घटनाबाह्य बेकायदेशीर मुख्यमंत्री आहेत आणि घटनाबाह्य बेकायदेशीरपणे जे लोक सत्तेवर बसतात त्यांना मानसिक आजार किंवा ते मनोरुग्ण असतात राजकीयदृष्ट्या. महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपण हे पाहतो, अल्पमत ग गमाव बहुमत गमावलेले लोक जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा त्यांच्याकडनं अशा प्रकारची वक्तव्य होत असतात.
आजपासून राज्य सरकारचं अधिवेशन सुरू होत आहे.
आजपासून शेवटचं अधिवेशन सुरू होत आहे.
उपमुख्यमंत्री
अधिवेशन आहे. शेवटचं.
काल
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलंय सर, विरोधकांच्या खोट्या नरेटिव्हचा पर्दाफाश करणार, जे लोकसभा निवडणुकीमध्ये नरेटिव्ह सेट केलं गेलं.
मग त्यांनी सगळ्यात आधी नरेंद्र मोदींचा पर्दाफाश केला पाहिजे. जर त्यांना खरोखर खोट्या गोष्टींचा किंवा खोट्या नरेटिव्हचा पर्दाफाश करायचा असेल तर त्यांनी ती सुरुवात नरेंद्र मोदी यांच्यापासून करायला हवी. गेल्या दहा वर्षामध्ये खोटेपणा, खोटे नेरेटिव्ह या माध्यमातून त्यांनी देशाचं राजकारण केलं आणि लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला. ही सुरुवात नरेंद्र मोदींनी केली या देशामध्ये आणि भारतीय जनता पक्ष त्याच नेरेटिव्हनुसार राजकारण करत राहिला.
साहेब, देवेंद्र फडणवीसांनी असं पण म्हटलं की उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात सर्वाधिक पेपर
त्यांनी असं देखील म्हट सर्वाधिक पेपर फुटी झाली, पेपर लीक.
बघा ते आता काय बोलतायत, आताच बोला, आताच बोला ना. पन्नास वर्षापूर्वीच्या आणीबाणीवर आता तुम्ही छाती पिटतात नरेंद्र मोदी, तुम्ही आताच हुकुमशाहीवर बोला असं मी नेहमी म्हणतो. गेल्या दहा वर्षात तुम्ही ज्या हुकुमशाहीने लोकांचा घात केलेला आहे बरं का, त्याच्यावर बोला. जी दडपशाही चालवली आहे त्याच्यावर बोला. पेपर फुटीवर मोदींनी बोलावं, फडणवीस कसले बोलतायत? नरेंद्र मोदींनी त्यांच्या मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. उत्तर प्रदेशमधला एक मंत्री, एक आमदार एन डी एचा या पेपर लीक घोटाळ्यातला सूत्रधार आहे, हे समोर आला आहे. तो कॅमेऱ्यावर मान्य करतो आहे, देशातले सगळे पेपर मी फोडलेले आहेत आणि फोडू शकतो. हे जेव्हा सांगितलं जातं तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी आपला चेहरा आरशात पाहायला पाहिजे.
संदीपान भुमरे खासदार म्हणून निवडून आले, मग अजूनही त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला नाही. त्यांना विचारलं असता ते म्हणतात की मुख्यमंत्री सांग-, सांगत नाही तोपर्यंत मी राजीनामा देणार नाही.
म्हणजे ते तिकडे राज्यातही मंत्री राहतील आणि खासदारही राहतील.
नैतिकता संपली.
नाही, मी असं याच्यावरती मी काय बोलणार नाही, राज्यातला विषय आहे. पण बेकायदेशीरपणे काम करण्यामध्ये या सरकारचा हातखंडा आहे. मुळात जे सरकारच घटनाबाह्य आहे, जे सरकार बेकायदेशीर आहे, त्यांच्याकडून तुम्ही दुसऱ्या कोणत्या अपेक्षा करणार? ते गुन्हेगारांचं सरकार आहे.
ओम बिर्ला ओम बिर्ला अध्यक्ष झाल्यानंतर काल पहिल्याच दिवशी त्यांनी आणीबाणीचा निषेध करत थेट इंदिरा गांधींचं नाव घेतलं सर.
इंदिरा गांधींच्या नखाची सर यांना येणार नाही. इंदिरा गांधी हे एक महान व्यक्तिमत्व होतं आपल्या देशातलं. निर्भय, बेडर आणि शूर हे तीन शब्द त्यांना लागू होतात. त्या डरपोक नव्हत्या, त्यांनी कधीच कोणापुढे गुडघे टेकले नाहीत. त्यांचं नेतृत्व देशानं मान्य केलं होतं, त्या देशाच्या नेत्या होत्या. त्यांनी सातत्यानं लोकशाहीची आराधना केली. त्यांनी निवडणुकीत पराभव पत्करला, पण खोटेपणा करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न आणीबाणीत आणि नंतरही केला नाही. पराभव पत्करून त्या पुन्हा लोकांसमोर गेल्या आणि लोकांनी त्यांना पुन्हा सत्तेवरती आणलं. बरं का, ओम बिर्ला, नरेंद्र मोदी हे सगळे लोक नरेंद्र मो इंदिरा गांधी यांच्याप्रमाणे कधी वागल्याचे तुम्हाला आढळतंय का? नाही. त्याच्यामुळे कोण काय म्हणतंय, इंदिरा इंदिराजी महान आहेत आणि या देशाच्या मनात आणि हृदयात त्यांचं स्थान हे कायम राहील.
राऊत साहेब, राज्यामध्ये विधान परि राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची नियुक्ती संदर्भात आता पुन्हा हालचाली सुरू झालेल्या आहेत. कदाचित त्या याच अधिवेशनाच्या दरम्यान त्या नियुक्त्या होऊ शकतात.
हे शेवटचं अधिवेशन आहे आणि सुप्रीम कोर्टात या संदर्भातला खटला सुरू आहे. मुळात हे सरकार घटनाबाह्य बेकायदेशीर आहे. या सरकारला राज्यपाल नियुक्त नेमणुका करण्याचा अधिकार नाही. तरीही ते करत असेल तर मी जे म्हणतोय हे गुन्हेगारी प्रवृत्तीचं सरकार आहे.
महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष तुम्ही एकत्र लढणार आहात सर, यामध्ये मुख्यमंत्री पदाचं काय फॉर्म्युला असणार आहे? ज्यांच्या जागा जास्त त्या पक्षाचा मुख्यमंत्री असणार की कसं काय?
असं कोणी सांगितलं? असं कोणी जाहीर केलं आहे का? महाराष्ट्रामध्ये चेहऱ्याशिवाय, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray साहेबांचं काम पाहिलं. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय Uddhav Thackeray यांच्याकडे पाहूनसुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही. लोक स्वीकारणार नाही. लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.